डिजिटल अरेस्ट म्हणजे काय? कारण अरेस्ट म्हणजे अटक, पण ती डिजिटली कशी होते?
डिजिटल अरेस्ट म्हणजे एक प्रकारची ही फेक टर्म आहे, कारण डिजिटल अरेस्ट अशी कुठलीही खरी टर्म अस्तित्वात नाहीये. सो डिजिटल अरेस्ट म्हणजे काय, की तुम्हाला कोणीतरी अरेस्ट करण्याची भीती घालतंय ऑनलाईन, आणि ती फक्त भीती घालतंय असा शब्द त्यामुळेच वापरलेला आहे, कारण ती अटक खरी नाहीये.
ओके.
कारण कायद्यात अशी कुठलीही डिजिटल अरेस्ट अशी टर्म नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.
हं.
मग आता डिजिटल अरेस्ट हे नाव का पडलं, कारण हे स्वतःला अधिकारी असल्याचे भासवतात.
हं.
मग त्यामध्ये ते काय करतात की आपण नौदलाचे अधिकारी आहोत, पोलीस अधिकारी आहोत, किंवा मग कुठले तरी CBIचे अधिकारी आहोत, रॉ एजंट, असे जेवढे काही सरकारी यंत्रणा आहेत त्या सगळ्यांची नावं घेऊन ते सांगितलं जातं की आम्ही अधिकारी आहोत.
हं.
मग हे काय करतात, रँडमली फोन करतात की तुमचा मुलगा ताब्यात आहे, तुमच्या मुलाने काहीतरी रेप केलाय किंवा ड्रग्ज सापडलेत, किंवा मग आम्हाला तुमची चोरीची गाडी सापडली आहे, सो तुम्ही इमिजिएटली आता अरेस्ट होण्याच्या प्रोसेसमध्ये आहात.
बरोबर. हं.
आणि हा व्हिडिओ कॉल येतो आणि समोरचा दिसणारा अधिकारी युनिफॉर्ममध्ये आहे, त्याचं ऑफिसचे बॅकग्राऊंड खऱ्या पोलीस स्टेशन सारखं दिसतंय.
हं.
हे बघितल्यानंतर सर्वसामान्य लोक घाबरून जातात, कारण पोलीस म्हणलं की अजूनही लोक घाबरतात.
बरोबर.
आणि ते प्रोसेस खूप प्रोफेशनली दाखवतात की सांगा तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा, आधार कार्ड नंबर सांगा, कोणाला आता फोन करायचा नाही, हा व्हिडिओ कॉल कट करायचा नाही, नाही तर आम्ही तुम्हाला तिकडे येऊन अरेस्ट करू वगैरे, अशी बरीच भीती घातली जाते.
हं.
आणि तिथून हा पूर्ण जो खेळ आहे हा चालू होतो.
हं.
आणि हा ऑलमोस्ट अर्ध्या तास ते साधारण 9 तास 10 तास एवढा चालणारा अरेस्टचा प्रकार आहे. आणि असे घटना घडलेल्या आहेत, 3 तास 4 तास सुद्धा लोकांना अडकून ठेवलेलं आहे.
अच्छा. ओके.